एकनाथ खडसेंचं गेल्या काही वर्षातलं राजकारण हे एका सीडी भोवती आणि एका पेनड्राईव्ह भोवती फिरलं. ज्या ज्यावेळी नाथाभाऊ चर्चेत आले त्या त्यावेळी त्यांनी तुम्ही ईडी लावली तर मी सीडी लावणार अशा धमक्या त्यांच्या राजकीय विरोधकांना दिल्या. माझ्याकडे असणाऱ्या त्या सीडीमध्ये आणि पेनड्राईव्हमध्ये अनेक बॉम्ब गोळे आहेत, अनेकांना उघडं करण्याची ताकद आहे, अशा वल्गना नाथाभाऊ कायमच पत्रकार परिषदेतून करत राहिले. माध्यमातून त्याच्या बातम्या येतच राहिल्या. नाथाभाऊ ते पुरावे असणारी सीडी माध्यमांना कधी देणार याची वाट सगळेच बघत राहिले. व्यथित होऊन एकदा तर गिरीश महाजन म्हणालेच, जे काय असेल ते समोरासमोर सोक्ष मोक्ष होऊन जाऊ दे, ती सीडी माध्यमांसमोर आणाच. पण नाथाभाऊंनी काही ती सीडी माध्यमांसमोर आणलीच नाही. मात्र अखेर शेवटी गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा केंद्रबिंदू ठरणारी ती सीडी आणि तो पेनड्राईव्ह, त्याची गोष्ट अखेर शेवटी चोरट्यानेच संपवली. नाथाभाऊंकडे असणाऱ्या त्या कथित सीडीचा आणि पेनड्राईव्हचा सोक्षमोक्ष अखेर त्या चोरीत लागला. नेमकं काय घडलं, नाथाभाऊंचं सीडी पुराण नेमकं काय होतं समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. Eknath Khadse महाराष्ट्रातील ज्येष्ठ राजकारणी. भाजपा पक्ष वाढवण्यात, तो तळागाळापर्यंत पोहोचवण्यात त्यांचा मोठा सक्रिय सहभाग राहिलाय. 2016ला ते महसूल मंत्री असताना पुणे इथल्या एका भूखंड घोटाळ्यात ते अडकले आणि मग त्यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. या प्रकरणात त्यांच्यावर जमीन खरेदी करताना सरकारी निधीचा गैरवापर केल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर मग त्यांनी भाजपाला सोडलं आणि तत्कालीन राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आणि मग त्याच वेळी नाथाभाऊंनी आमच्या मागे जर ईडी लावली तर मी सीडी लावेल असा इशारा दिला. 23 ऑक्टोबर 2020ला त्यांनी हा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करताना मुंबईतील पक्ष मुख्यालयात शरद पवार, जयंत पाटील आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत केला. हा मुद्दा लगेचच राजकीय चर्चेचा विषय ठरला आणि तेव्हापासून हा मुद्दा माध्यमांमध्ये गाजला. दरम्यान मध्यंतरी एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये चांगलाच वाद रंगला होता. त्यावेळी गिरीश महाजनांच्या अनेक सीडीज या माझ्याकडे आहेत, त्या जर मी बाहेर आणल्या तर महाजन बाहेर फिरूही शकणार नाहीत असा आरोप खडसेंनी केला होता. त्यावेळी गिरीश महाजनांनी थेट आव्हान दिलं होतं, तुमच्याकडे जे काय असेल ते समोर आणा. मात्र त्यावेळी एकनाथ खडसेंना कुठलीच सीडी किंवा पेन ड्राईव्ह माध्यमांना दिला नव्हता. आता तर एकनाथ खडसे यांच्या जळगावातील घरात मंगळवारी मध्यरात्री मोठी चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीत म्हणे घरातून 35,000 रुपये रोकड, सुमारे 8 तोळे सोनं, काही भेटवस्तू, 20 सीडींपैकी 13 सीडीज, पेन ड्राईव्ह आणि काही महत्त्वाची कागदपत्र चोरीला गेली आहे असं आता खडसेच सांगतायत. त्यामुळे ते सगळे पुरावे असणारी सीडी आणि पेनड्राईव्ह तर आता चोरीला गेला, त्यामुळे आता सगळं संपलंय आणि अखेर एकनाथ खडसेंच्या कथित सीडी आणि पेनड्राईव्हच्या त्या गोष्टीचा शेवट अखेर चोरट्यानेच केला.
एकूणच या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.